मॉर्निंग मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे वणीच्या देवीला आणि बघू शकता आम्ही आता पोचलो आहे दुर्गाडीच्या इथं बाजूला CNG pump, इथे CNG भरायसाठी. आमचीच फॅमिली आहे आणि एक मामाची फॅमिली, दोन गाड्या काढल्या, ते गेलेत पुढे, आम्ही चाललो आहे मागून. बघू शकता तुम्ही आता आम्ही CNG पंपवर आलो आहे. हे बघू शकता माझ्यासोबत लाडू पण आहे आणि इथं CNG pump आहे, CNG भरायसाठी आलो आहे आम्ही. कारण की व्हिडिओ शूट का नाही केली, कारण की खूप घाईघाईमध्ये निघालो आहे, लवकर आहे. आता वाजले सकाळचे 4:30. आम्ही आता कसाळे घाटाच्या पायथ्याशी आहे. बघू शकता आम्ही इथं नाश्ता करायला थांबलो आहे. एक स्टॉल एक असं इथं नाश्ता करतो आणि तिथून पुढे आता कसारा घाटात जाणार आहे. बघू शकता खूप सुंदर असं स्टॉप घेतला आम्ही कसारा घाटाच्या पायथ्याशीच आहे बरोबर. बघू शकता जस्ट ऊन आलंय, जस्ट आता ऊन आलंय आणि आम्ही इथं नाश्ता करायला थांबलोय. गरम गरम वडापाव. खूप थंडी अशी आहे इथं. बघू शकता घाटनदेवी मंदिर, घाटनदेवी मंदिर आहे. दोन पालखी आले तिथं. घाटनदेवी मंदिर आहे. बघू शकता आपण बोरं घेतली इथं आणि नळ्या घेतल्यात. ही बघा आपली आई. आता निघालो आम्ही. मित्रांनो बघू शकता आम्ही पुन्हा CNG भरासाठी नाशिकला आलो आहे. अजून नाशिकमध्ये पोचलो, नाशिकच्या अलीकडेच आहे. CNG गाडीत भरतोय. हे बघू शकता ऑनलाईन CNGचे मोठे मोठे टँक आहेत. तर गाईस तुम्हाला एक अशी एक अनोखी गोष्ट अशी दिसली मला, ते दाखवतो तुम्हाला. इकडे बघू शकता पुढे बघा आपला इंडियन आर्मीचा फायटर जेट आहे. तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो सगळं. गाईस बघू शकता इथं इंडियन आर्मीचा फायटर जेट आहे. नाशिक रोडला जाताना तुम्ही हायवेच्या बाजूला दिसणार तुम्हाला. जस्ट बाजूला CNG pump, CNG भरताना दिसलं माझ्या नजरेत, तर बोललो थोडं शूट करू. हा सर्व्हिस रोड आहे बाजूनी, हायवेच्या बाजूनी सर्व्हिस रोड आहे, त्या बाजूला तो फायटर जेट आहे.
खूप सुंदर असं फायटर जेट आहे, बघू शकता आपल्या इंडियन आर्मीचं. बघू शकता इंडियन आर्मीचा फायटर जेट स्टँडवर उभा केला आहे. बघू शकता खूप सुंदर अशी त्याची रचना आहे, बघू शकता तुम्ही. टायर व्हील वगैरे सगळं दिसतंय, व्हील वगैरे सगळं इथं. आणि बघू शकता पुढे पण अजून एक फायटर जेट आहे, बघा पुढे अजून एक आहे, भरपूर सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. बघा लाडूसाठी दाखवासाठी मी खास आणली लाडूला इथं, बघू शकता खूप सुंदर असे. आणि ते मोदकला दाखवासाठी जे फायटर जेट बघू शकता, फायटर जेट इंडियन आर्मीचं. आपल्या गाडीचा नंबर आला आहे, ही आपली गाडी आहे बघा. मोदक आणि लाडू पळते आता साईडला. आता निघतो आम्ही आता वनिया जायला. चला मग भेटूया पुढे. आता मी जेवासाठी थांबलोय, बघू शकता तुम्ही.
अजून एक बैल आहे.
कारण की गडचा दरवाजा ते पार्किंगमध्ये थांबले सगळ्या गाड्या.
बाऊ नाही आणले.
11 वाजता काहीतरी गाड्या सोडणार आहेत वरती गडावरती, त्यामुळे आम्ही जेवणाची सोय जेवण करून घेतो आता. चला भेटू पुढे. बघू शकता जेवण झालं आणि ॲक्शन खायला आलोय मी कॉर्नरवर. आता वणीच्या पायथ्याशी गाड्या चालू झाल्या, बघू शकता तुम्ही गाड्या चालू आल्या. हे आता आमची गाडी, आम्ही पण निघू आता. जस्ट सगळ्यांचं जेवण झालं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही निघालो, आम्ही पण आता वरती गडावर जायसाठी. गडाचं इथे रूल एक ॲक्च्युली म्हणजे रूल म्हणजे काय आहे की रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे रस्ता 11:30पर्यंत बंद राहतो. 11:30 वाजता रस्ता चालू होतो आणि आत्ता जस्ट 11:30च वाजलेत, रस्ता चालू झाला आहे. फायनली बघू शकता सगळ्या गाड्या जातात ते वरती, ते बघू शकता गाड्या. आम्ही पण निघू आता. बघा स्वतः तिथं पूर्ण गाड्यांचं पूर्ण ट्रॉफिक जाम झालेली, पण आता गाड्या सगळ्या जायला लागल्या. चला भेटूया पुढे आता. मोदक पळालेला, दादाने त्याला हाणले आता उचलून. ते बघा पुढे चड्डीत निघाली त्याची.
चड्डी पडेल, भारीतली चड्डी.
चड्डी वाजली. तर रस्त्याचं दुरुस्तीचं काम चालू आहे.
फायनली आम्ही वणीच्या देवीच्या पायथ्याशी आलो आहे आणि गाडी पार्किंग लॉटला लावली आहे. बघू शकता तिथे.
पायऱ्या चढावं लागेल, गर्दी काहीच नाही. आताशी रस्ता चालू झाला, लवकर जातो, लवकर दर्शन होईल.
बघू शकता आज क्राऊड खूप कमी आहे, कारण की आताच खालून गाड्या सोडल्यात, त्यामुळे क्राऊड खूप कमी आहे.
टाकलं काय तुला उचलून घेऊ मला मोठा मी चालत चल बॉल आहे ना तू बॉल नाही.
मित्रांनो, रोपवेचं तिकीट काढले आताच जस्ट आणि चाललो आता इंटर करतो रोपवेला. रोपवेने चाललो आम्ही. बघू शकता आतमध्ये एंटर करायच्या तिथे एक मॉल आहे, खूप सुंदर असं मॉल आहे. या साईडनं रोपवेची एंट्री आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असं देवाची मूर्ती इथं बघू शकता तुम्ही. आणि वयस्कर लोकांसाठी व्हीलचेअरची पण सुविधा केली इथं. अशी रोपवेसाठी जायसाठी लाईन असते. बघू शकता खूप क्राऊड वाढला आता.
काय पावर असेल एवढा वरती चढवायची.
बघू शकता मी रोपवे चढा चाललोय. बघू शकता खूप सुंदरसा रोपवे म्हणजे ट्रेन आहे, महाराष्ट्र शासन.
500 550.
बघू शकता ही आमची रोपवे ट्रेन आली आहे. आता आम्ही बसू त्यात.
कुठे आला मोदक? अरे बापरे.
काय ताकद असेल ना, आम्ही एवढं वरती घेतलं तर कुठे?
मला जशी उंच आहे तिथं बनते ना असं सेम. हो सुद्धा आमची ट्रेन चालू झाली.
सगळे मेले.
ही चेरी झाडं आपली तर नाहीत ना ताई? पहिले आपली होते ना कुणा सांगते. फायनली आम्ही ट्रेनच्या बाहेर निघालो आता. आता चाललोय दर्शनाला मंदिरात. तर गडाच्या वरतून सुंदर असं दृश्य आणि गर्दी बघू शकता गडाच्या इथं. मंदिरात गाभाऱ्यामध्ये भरपूर गर्दी आहे, बघू शकतात लाईन भरपूर आहे. बघू शकता आपल्या हनुमानाचं दर्शन झालंय. सुंदर असं दर्शन झालं सप्तशृंगी देवीचं. आता आम्ही चाललोय आता परतीच्या मार्गावर, म्हणजे घरी चाललोय आता. आता गडचा पाय उतार करतोय, रोपवेसाठी थांबलोय आता. रोपवे आता थोड्या वेळात येईल, तर रोपवेने रिटर्न जाणार आहे. रिटर्न तिकीट काढलेलं 110 रुपयाचं तिकीट आहे रिटर्नचं आणि 4 वर्षाच्या मुलांसाठी 45 रुपये. चला मग भेटू पुढे. बघू शकता खूप सुंदर असं दृश्य आहे, वरून शूट करतोय मी, बघू शकता तुम्ही. बघू शकता आता आम्ही चाललोय.
बघू शकता, आता फायनल आम्ही रोपवेमधनं उतरलोय. ही गर्दी बघू शकता तुम्ही भरपूर. रोपवेतनं निघालो, आता चाललो बाहेर. चला आता मग पुढे भेटूया. आता सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी येऊन पुन्हा मी जेवायला बसलो इथं. जेवण झालं आता जस्ट, बघू शकता. चल भेटूया आता पुढे. निघालो आता घरी जायला. आता संध्याकाळचे आता 6 वाजलेत आणि आम्ही चहा पियासाठी थांबलोय. बघू शकता एक ढाबा असा. चहा नाश्ता काय ते करून घेतो आता आम्ही. मस्त दर्शन झालं, खूप छान वाटलं आज दर्शन करून. तर चला मग आता भेटूया पुढे.